राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, हैदराबाद तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 350 वाहनांमधून अंदाजे 6700 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 800 रुपयापासून 2344 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे लाल कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे सरासरी आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांदे 900 रुपयापासून 2152 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे विकत आहेत. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज उन्हाळी तसेच लाल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 ते 2 रुपयांची बदल हा झालेला आहे. 1 ते 2 रुपये किलोमागे बाजारभाव आज लासलगाव येथे कमी झालेले आहेत. तर हैदराबाद येथे 110 गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्का साईज कांदे 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 70,581 गोण्यांची आवक ही आली होती. बेंगलोर येथे आवक आज वाढलेली आहे. ओव्हर साईज कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.